हेलो गाइस, स्वागत. तो हेलो, कैसा है गाइस, कैसे हो आप लोग? I hope so आप सभी लोग बढ़िया है. तो आपका मेरा ब्लॉग में स्वागत है. तो ये मेरा ये चैनल पे पहला ब्लॉग है. का है कि मेरा इससे पहले एक मोबाइल था, उसका मैंने चैनल के साथ मोबाइल के भी आई माई घाई सब वाट लगा दी और आज से नई शुरुआत हो चुकी है. और आज हमारे गांव का गणपति विसर्जन के लिए जाने वाला है और ये लात मारता है, इसकी माँ का भरोसा.
और देखो बारिश कितनी
ये बारिश हमारे यहाँ पर एवढा पाऊस पडायला लागला, एवढा तुम्हाला सांगू नाही शकत. अभी हम ओले ओले होके रेनकोट घालून ना जाणार आहेत गणपती विसर्जन को. और ये हमारे ये बंदे हैं, इधर पबजी खेल रहे थे और इन्होंने वाट लगा दी है. ये देखो, ये देखो.
बघ आता रिकवर होतो आता उतर.
गणपतचा टी शर्ट आणायला जायचा होता, पण पाऊस औरा लागलाय, औरा लागलाय. कुठे गेला तो कवरा लागलाय, अख्खा काला काला ढग केलाय. तर आज गणपती विसर्जन वाटते आमच्या इकडे रोडवर पाणी भरलाय, तिकडेच करणार आहे ते लोक.
रातच्या इथे.
रातच्या इकडे तलाव साचलाय. तर आता आम्ही चालल्या तिथून गणपतीचे टी शर्ट घ्यायला, कारण की आम्ही 300 रुपये देऊन छापल्यात, पण पाऊस लागलेला म्हणून आम्ही थांबून राहिलेले. तर जाऊन ना गणपती बाप्पाचे दर्शन पण करून येऊ, मग तिकडून आपण डायरेक्ट विसर्जनाला जाऊ. उद्या बाप दिसतो आमचा सचिन दादा. यार मैं माँ मुझे काला क्यों बनाया? माँ गोरा बनाते हैं तू तो मेला हो जाता, मेला हो जाता.
गोरा होता तो मेला हो जाता.
माँ मुझे काला. चला ना, जाऊ, चला ना यार, आम्ही चाललो गावात.
चला ना, हा ना. जा रे गणपती बघने को.
अरे टी शर्ट तुझा आहे ना, चाललोय आम्ही. रान पोरी कशी नखरे करतात एकदम मेकअप पावडर लवू डंगर लसणिया.
हा ना, लवडू लसण.
तसे आमच्या यार या आहेत काय.
हा.
आणि ही बघा, ही आमच्या गावांची नदी आहे. यो इकडे धबधबा वाहायला लागला. यो पाय दाखव दाखव ए वेनम. आता टी शर्ट बीट ए चटू दाखव, टी शर्ट दाखव.
चालत चल ए, चालत चल, चालत चल, रूमवर काढू.
असं असं कर, असं कर व्हिडिओ यो.
ए टिटवा, चालत आला ना, चालतच चल.
तर आमची टी शर्ट बिशर्ट घेऊन झालेत आणि आता आम्ही चाललो.
आमचे ना, यांचे यांचे
हा, यांचे टी शर्ट बिशर्ट घेऊन झाली आणि आता आम्ही चाललोय घरी तयारी करायला.
आमचे व्हिडिओ काढून झाले.
आमच्या गावचा गणपती आम्ही चिखलात बिखलात लोलून नातू भेंडी गावा, रेनकोट बिमकोट घेऊन नातू, छत्र्या असा खालती भेंडी बोटीसारखी बनवून नातू.
A few moments later.
तर गाईज, आपल्या गावातला गणपती फायनली निघालेला आहे आणि आपली मंडळी इकडे सर्व जमल्यात. तर आता आम्ही जाणार आहोत चिखलात लोलायला, नाचायला. आठ जोड रेनकोट बिनकोट छत्र्या बित्र्या घेतल्यात, लोलायचा आहे चिखलात. आता आज लास्ट दिवस आहे गणपतीचा आणि आमचा गणपती तिकडे पोचलाय. आता जाऊ नाचायला. चला होय, चला. तिकडे समोर आमच्या गावातला गणपती नाक्यावर थांबलेन. पोरी जाम जोरात नाचायला लागलेन. हा वाजवलाय वाजवलाय.
पोरा आली, चल नाचायला.
आली आली पोरं आली. ओ भाई, खर्च केला जाम, वर्गणी जास्त काढली वाटते. तर यार काय, माझा सिस्टम थोडासा हँग झाला आहे बाई.
बँडेज चल, बँडेज घेऊन चल.
आता बँडेज घ्यायला चाललो आम्ही, कारण की माझ्या पायाला थोडासा जखम झालेली आहे. हे बघ, समोसा फुकट खाय भेटला, मानात ना तिला.
विचारला तुला पाहिजे का?
तर काही बँडेज बिंडेज लावून झालाय. तर आता आम्ही चाललो तिथे, आराम करू थोड्या वेळ, नंतर नाचायला जाऊ. काय टेन्शनची गोष्ट नाही आहे. हे बघ.
अरे असा कसा देवाचा देव लंगडा, देव एका पायानं लंगडा, असा कसा देवाचा खपला का? तो गाइस फाइनली हम पहुंच चुके हैं इधर गार्डन के अंदर भीग भीग के।
माना पण ना.
तो हम दोनों भीग भीग के गार्डन के अंदर पोहोच चुके हैं. अजून तिकडे माकडा नाचायला लागले, त्या नाचूनच नाही थकत, बाहेरच नाचायला लागले. गणपती आला इकडे, आता आरती होईल.
ए गणपती कडे
नाही हो, कुठूनचा गणपती आहे?
बाबांना
हे बाबन नगरचा गणपती आहे, त्या विसर्जनासाठी चाललाय. ओय चला आरती. हो ना अजून. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मोरया मोरया. काहीच आरती झालेली आहे फायनली आणि आता बाप्पाचं विसर्जन होणार आहे. आणि याला आमच्या त्याला चरण स्पर्श करायचा आहे गणपती बाप्पांच्या. जा, मी तुझ्या सोबत आहे. सचिनदा इकडे काहीतरी सांगतंय, किती पण झोपून पहा पडला ना तरी पण पापी लोकांना देव पावत नाही. तो बघ, तो बघ, अजून एक तरंगावर चढतील तर तरंगा घेऊन ना जपतील सगळी जण. आवरी माणसं चढायला लागली त्याच्यावरती. मोरया. एकाच फायनली आपल्या बाप्पांच्या विसर्जनासाठी निघाले. आता पुढच्या वर्षी लवकर येतील, कवा येतील काय माहिती. माना वाटला महापद आहे.
सोडून आले मग.
या अरे सूर मारायला लागले. ये जलपरी है नहीं, वो जलपरा है. काय रे, ये जलपरा लोग आ चुके, सगळे जलपरे पाण्यातून बाहेर येताना गणपती bappa che visarjan करून. चला घरा. गाईज, आमच्या गणपती बाप्पाचं फायनली विसर्जन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय प्रसाद खायसाठी. भूक लागले काय काय हे पाहिजे तुला दुर्वा पाय धुवाय. यो मला दुर्वा भेटलाय. हे सचिनदा, तो दुर्वा दिला त्याचा काय करू आता?
हा
आमच्या घराजवळ देवासमोर ठेवू ना.
देवाला
चल, दुर्वा भेटला आपल्याला, प्रसाद पाहिजे होता रे, भूक लागले. चल झोपाय झोपाय, काय घरा घेऊन द्यायला काय? अरे प्रसाद आहे, थोडा थोडा खायचा असतोय. झोपाय झोपाय.
विसर्जन केलं.
हा
आता आम्हाला खूप गणपती बाप्पाची आठवण येईल. आता खूप आम्हाला कसं तरी होते, पण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या तुम्ही, आम्ही वाट बघतोय, असेच मी बोलतो.
हा हो हो. आणि माझे दोन शब्द
आणि miss you Ganpati Bappa.
Thank you, bye bye. आणि तर आजच्या आपल्या ब्लॉगमध्ये ओढाच होता. गणपती बाप्पाचे विसर्जन झालं, आम्ही प्रसाद खाला. असं म्हणजे हात टाकलेल्या टोपात आमच्या मित्रांनी, हा आम्ही खाला, पण आमच्या मित्रांनी टोपात हात टाकून ना प्रसाद घेऊन आले, सकाळी जेवत होते.
म्हणजे आम्ही प्रसाद खाल्ला, हे दुसरे मित्र आणि प्रसाद नाही घेतला, जेवण केलं. जसं का जेवायला घेतलेलं, एवढं दोन दोन हात भरून कोण घेते का प्रसाद?
तर आपलं हा तेच, हा बस. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपले ओढाच.
हा.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या पहिला व्हिडिओ आहे, सबस्क्राईब करा, 1K जायचं आहे काय.
अरे याला पण घे, याला पण घे.
ए!